अतिरेक्यांनी के केलेल्या भॅड हल्ल्याच्या निषेधार्थ धारूरमध्ये मुस्लिम बांधवांच्या वतीने काळ्या पट्ट्या लावून निषेध केला आहे सदर निषेध आज शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी दुपारी अडीच वाजता केला आहे काश्मीरमध्ये नुकत्याच झालेल्या भॅड दहशतवादी हल्ला हा संपूर्ण देशासाठी दुःखदायक आणि संतापजनक घटना ठरली आहे या अमानवीय कृत्याचा निषेध करत धारूर तालुक्यातील मुस्लिम समाजबांधवांनी एकजूट दाखवत शांततामय आंदोलन केलं शहरातील सर्व प्रमुख मस्जिदींनी येथील नागरिकांनी काळ्या पट्ट्या बांधून दहशतवादविरोधात तीव्र निषेध नोंदवण्यात आला या निषेध आंदोलनात मुस्लिम समाज मोठ्या संख्येने सहभागी झाला होता सर्वांनी एकमुखाने दहशतवादाचा निषेध करत देशात शांतता एकता आणि बंधुतेचा संदेश दिला याप्रसंगी अनेक समाजबांधवांनी काश्मीरमधील हल्ल्यात बळी पडलेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या कुटुंब्यांप्रती संवेदना व्यक्त केल्या धारूरमधील या शांततामय आंदोलनातून मुस्लिम समाजाने पुन्हा एकदा देशभक्तीचा संदेश दिला असून दहशतवाद कोणत्याही धर्माचा नसतो हे ठामपणे दाखवून दिलं आहे या ठिकाणी परतबद्दल या महाराष्ट्रातील मुस्लिम समाजा महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाच्या वतीनं जे काश्मीरमध्ये राज्याचा प्रथम त्या ठिकाणी आम्ही मुस्लिम समाज महाराष्ट्राच्या वतीने प्रथम त्या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो जे आज पूर्ण भारत देशामध्ये आज तुंबाची नमाज यानी शुक्रवारच्या नमाजच्या नंतर या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण भारत देशामध्ये या ठिकाणी जो भ्यार हल्ला झाला त्या ठिकाणी त्या भ्यार हल्ला करणाऱ्या जार जमाचा या ठिकाणी आम्ही मुस्लिम समाज या ठिकाणी ठाय निषेध करतो या ठिकाणी सांगू इच्छितो या भारत देशामध्ये दे, या इस्लाम धर्माने मुस्लिम समाजाला एक थेट पाणी वाहण्याची परवानगी नाही मुंगीला मारण्याची परवानगी नाही या ज्या नारदमाने निष्पा लोकांचे सत्तावीस लोकांचे बळी घेतले या सर्व सर बळी घेणाऱ्या सर्व नास्ते आवरातींचा या ठिकाणी या मुस्लिम समाजाच्या आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि या ठिकाणी सांगू इच्छितो की यापुढेही ज्यावेळेस काही देशावर संकट आलं तर हे मुस्लिम समाज आपल्या या लावण्यासाठी तयार आहे या ठिकाणी मी सांगू इच्छितो हो की हे जे हल्ला झाला या जास्त आवाजी होत्या त्यांनी या ठिकाणी हा हल्ला केला या ठिकाणी इस्लाम मध्ये सर्व भाईचारा सर्व आजूबाजूंना सोबत घेऊन जायचं हे शिकवण दिली जाते इस्लाम धर्म असं सांगतो की बाजूचा जे शेजारी आहे तो उपाशी राहिला नाही पाहिजे या ठिकाणी सर्व या भारत देशामध्ये आपण जा या ठिकाणी राहतो या देशाची आपल्या आकृतीने या ठिकाणी दिवसाच्या पाच वेळेस आम्ही या ठिकाणी मातृभूमीवर नतमस्तक करतो या ठिकाणी आज या काश्मीरमध्ये घर झालेल्या हल्ल्याचा या ठिकाणी आमच्या मुस्लिम समाजावरील आम्ही या ठिकाणी पूर्ण भारत देशामध्ये जमाच्या नंतर आम्ही सर्वांनी या ठिकाणी निषेध करत आहोत या ठिकाणी आम्ही जप्ती बसले मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दा पाकिस्तान मुर्दाबाद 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 पाकिस्तान मुर्दाबाद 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 पाकिस्तान मुर्दाबाद